जीवनाचे रूप आपल्या तेजस्वी प्रकाशाने उजळवणारी दिवाळी खरोखरच अलौकिक असून ही दिवाळी तुमच्यासाठी सुख समाधान आणि वैभवाच्या दीपमाळांनी जीवन लखलखीत करणारी असावी दीपावली आणि भाऊबीजेनिमित्त वाढुना ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय श्री राजेश भिकासिंग मुनावत सिव्हिल गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर वाढुणा तालुका भोकरदन जिल्हा जालना सौ अकिला ताई सलीम तडवी सरपंच ग्रामपंचायत वाढोणा सौ ताई राजेश गुणावत ग्रामपंचायत उपसरपंच वाढुणा एस ए तडवी ग्रामपंचायत अधिकारी वाढोणा तसेच सर्व वाढुणा ग्रामपंचायत सदस्य सौ पुष्पाताई प्रमोद इंगळे सौ कांताबाई दिलीप गुणावत रमेश रामा गवळी त्याचबरोबर चौ पूजाताई ज्ञानेश्वर गव्हाणे सौ आशाबाई रामदास गव्हाणे शेणफळ कडुबा गवळी त्याचबरोबर सौ तुळजाबाई संतोष गवळी तसेच सर्व कर्मचारी संजय किसन सोनवणे ग्रामपंचायत शिपाई प्रभू हरी गवळी पाणीपुरवठा कर्मचारी अमीन सांडू तडवी ग्रामपंचायत रोजगार सेवक इब्राहिम नवाब तडवी ग्रामपंचायत ऑपरेटर तसेच सर्व ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच सदस्य ग्रामपंचायत अधिकारी व सर्व कर्मचारी स्टाफ वाढोना तालुका भोकरदन जिल्हा जालना